The Daily Update News. स्वर्गीय प्रवीणदादा दिवटे यांच्या जयंतीनिमित्त उद्या विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. स्वर्गीय प्रवीणदादा दिवटे यांच्या जयंतीनिमित्त उद्या पंधरा डिसेंबर रोजी दादा क्रीडा मंडळ आणि स्वर्गीय प्रवीणभाऊ दिवटे मित्रपरिवार यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमातून दिवटे दादांच्या स्मृतींना आदरांजली वाहत समाजसेवेचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. कार्यक्रमाअंतर्गत वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ इथं नवजात शिशूंना वस्त्रवाटप व रुग्णांसाठी अन्नदान उपक्रम राबवला जाईल. याशिवाय आर्णी येथील सुशीलाबाई नागपुरे वृद्धाश्रमात वृद्धांसाठी अन्नदानाचं आयोजन करण्यात आले. थंडीपासून संरक्षणासाठी यवतमाळ शहरातील गरजू व्यक्तींना शाल व चादरांचं वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाचं आयोजन स्वर्गीय प्रवीण भाऊ दिवटे मित्रपरिवार व दादा क्रीडा मंडळ यवतमाळ यांनी केलंय. या सामाजिक कार्यक्रमांद्वारे प्रवीणदादा दिवटे यांचे आदर्श पुढे नेण्याचा व समाजसेवेचा संदेश देण्याचा उद्देश आयोजकांनी व्यक्त केलाय. आयोजित या सर्व सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेण्यासाठी आयोजकांनी आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.